कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही, मुंडीवर पाय.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
या दुधाला सरसकट चाळीस रुपये लिटर दर. अनुदान नको, दर पाहिजे. अनुदान नको, दूध अनुदान नको, अनुदान नको.
दर पाहिजे. चाळीस पाहिजे.
सरसकट चाळीस रुपये लिटर दर. शेतकऱ्यांच्या लुटी लुटी करणारे सरकारचा. दूध दरवाढ, दुधाला दर, दूध दरवाढ. गाईच्या दुधाला सरसकट चाळीस रुपये लिटर. गाईच्या दुधाला सरसकट चाळीस रुपये लिटर दर. दूध दरवाढ करणाऱ्या सरकारचा अनुदान नको, अनुदान नको, अनुदान नको. दूध जय जवान, जय जवान, जय जवान. अनुदान नको. दूध उत्पादक शेतकऱ्यांची लुटमार करणाऱ्या सरकारचा अनुदान नको. दूध उत्पादक शेतकऱ्यांची लुटमार करणाऱ्या सरकारचा गाईच्या दुधाला दूध उत्पादक शेतकऱ्यांची लूट करणाऱ्या सरकारचा, दूध उत्पादक शेतकऱ्यांची लूट करणाऱ्या सरकारला दर, दूध उत्पादक शेतकऱ्यांची लूट करणाऱ्या सरकारचा.
ट्रक ऑन करून उभे राहिले, सगळ्या लाईनच लागल्या ट्रकच्या.
दूध दरासाठी कराड उत्तरच्या काँग्रेसच्या वतीनं आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. कारण ज्यावेळेस शिंदे सरकार सत्तेवर यायच्या अगोदर उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, त्यावेळेस दुधाला छत्तीस ते चाळीस रुपये दर होता. परंतु गेल्या बारा वर्षापूर्वी सुद्धा दोन हजार बाराला सुद्धा दो छत्तीस ते चाळीस रुपये दर त्या ठिकाणी गायच्या दुधाला होता. परंतु हे सरकार गेले दहा वर्षामध्ये आज शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, दूध दराबाबत असेल, अतिशय शेतकऱ्यांच्या बाबत अन्याय करत आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्यावर अन्याय करत आहे. आज सुशिक्षित बेरोजगार मुलं शेतीचा शेतीसाठी पूरक व्यवसाय म्हणून त्या ठिकाणी समोर येऊन दूध व्यवसायाकडे वळ-, वळत आहेत आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी व्यवसायामध्ये उतरले आहेत. परंतु त्या ठिकाणी शासन त्यांना कुठल्याही पद्धतीचं सहकार्य करत नाही. आज दूध उदर दूध दरामध्ये चाळीस रुपये दराची आज आमची या ठिकाणी मागणी आहे आणि ती शासनाने दिली पाहिजे. आज दूध दराबाबत अनुदान देते, पाच रुपये अनुदान दिलेलं आहे, परंतु त्यांच्यामध्ये अटी शर्ती आहेत, ते दूध उत्पादकापर्यंत पोचत नाही. त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना. आम्हाला अनुदानपेक्षा या ठिकाणी ठाम असा एक चाळीस रुपये दर प्रति लिटर मिळण्याची शासनाने देण्याची गरज आहे. पण हे भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि आघाडीच महा महायुतीचं सरकार हे जाणून बुजून शेतकऱ्यांच्या विरोधात धोरण अवलंबत, शेतकऱ्यांविरोधात काय काळे कायदे असेल, दूध दराबाबत असेल, गेल्या दहा वर्षामध्ये कोणताही असा शेतकरी यांनी दूध दराबाबत निर्णय घेतलेला नाही सरकारनं. आज आम्ही ह्या ठिकाणी रस्ता हायवे रोको आंदोलन केलेलं आहे. जर ह्याच्या पुढं जर दर निश्चित केला नाही येणाऱ्या दहा पंधरा दिवसामध्ये, तर नक्की पुढील येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी कराड तालुका असेल, सातारा जिल्हा असेल, जन आंदोलन उभं करण्याचा आम्ही सर्वांनी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्व पक्षांना बरोबर घेऊन करेन एवढी ग्वाही देतो.